आरती लावायची म्हणजे फक्त जाणीवपूर्वक आपण जर पाहिलं की इतर आता काही ठिकाणी बॅनर लागतात, ते गुजरातीमध्ये लागतात. हे कुठेतरी मराठी लोकांना दाबण्याचा हा प्रयत्न आहे. आणि खास करून वाईट जे वाटतं की जे मराठी नेते बसलेले आहेत, दिग्गज ज्यांना आपण समजतो, जे सत्तेमध्ये बसलेले स्वतःला घाबरून, ते काहीच बोलत नाहीयेत. कारण त्यांना माहिती आहे की आपण काय बोललो, मराठी अस्मितेविषयी बोललो तर आपल्या मागे काय ते लागणार, चक्की पिसिंग चक्की पिसिंग, आणि म्हणून ते काही बोलत नाही. त्यांनी अ, तो- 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 तोंडावर म्हणजे पोट ठेवलेलं आहे. तर अशा लोकांचा खास करून मी पहिल्या आपल्या आपल्या नेत्यांचा निषेध करतो जे मराठी द्वेष्टे आहेत. आणि हा इतिहास आजचा नाही, हा इतिहास पूर्व काळापासून चाललेला आहे. ब्रिटिशांच्या वेळेस देखील अशाच या मराठी मराठ्यांना मराठी लोकांना
तुमच्या गाण्याला, हिंदी गाण्याला विरोध आहे का? त्याऐवजी मराठी
विरोधी गाण्याला विरोधी गाण्याला विरोधी हिंदी गाण्याला विरोध नाहीये, पण मराठी तुमच्या गाणं त्यांना वाजवायचं वाटत नाही. मराठी एखादं भजन का वाजवावं वाटलं वाटलं नाही त्यांना? मराठी एखादं राष्ट्रगीत का वाजवावं वाटलं त्यांना?
ही ही यांची
घ्या ना, द्या ना, मीच आहे पण.
या प्रकल्पाला तुमचा विरोध आहे का फक्त गाण्याला विरोध आहे?
हा. ही यांची
नाही, गाण्याला म्हणजे आमचं तेच आहे, प्रकल्पाला विरोध म्हणजे त्या गाण्या त्या धूनची देवाची असेल कसली असेल, पण जे कोणाचं नक्की करताय तुम्ही? म्हणजे जाणीवपूर्वक तुम्ही इथे मराठी माणसाची गळचेपी करतायत, मराठी अस्मितेचं कुठेतरी त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतायत. मागे जाऊन तो विषय झाला, मागच्या विषयावर जाणार नाही.
बोला.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
मराठी जय जय maharashtra माझा.
ज्या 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 हिशोबाने ह्यांचं जय सुरुवात झाली, आक्रमण करतात भाषेचं, हे इथे आमचं एकच मान्य की ते maharashtra गीत लावावं. तर जय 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 होई मला आज मागेप्रमाणे जे लाईटीचं ज्याप्रमाणे लावलेलं आहे सर्वकडे पोलला, ते ऑटोमॅटिक बंद झालं. हे जय नाव लोकांचं ज- जनतेचं लक्ष विचलित करायचं, महागाईवरून बेरोजगारीवरून एक एक नवीन फंडा आणायचे आहेत आणि maharashtra मध्ये हे अं, ज्या प्रकारे यांचं आक्रमण चाललंय ही सुरुवात करतायत. हे फक्त हिंदी भाषेची सुरुवात करतायत. हळूहळू कोणी नाही दुर्लक्ष केलं तर यांच्या पुढे.